ग्राम महसूल अधिकारी यांचा कामावर बहिष्कार, अद्ययावत लॅपटॉप आणि प्रिंटर देण्याची मागणी. ग्राम महसूल संघटनेच्या वतीनं पाथरीचे तहसीलदार शंकर हद्देश्वर यांना आपल्या मागण्यांचं निवेदन देऊन आजपासून ऑनलाईन कामावर बहिष्कार टाकला आहे. अद्ययावत लॅपटॉप आणि प्रिंटर न मिळाल्याने तलाट्यांनी आंदोलन सुरू केलं आहे. ई पीक पाहणी, ई फेरफार, डिजिटल सातबारा यासारख्या सुधारित प्रणाली ठप्प होण्याची शक्यता आहे. ग्राम महसूल अधिकाऱ्यांची भूमिका आणि आव्हाने. राज्यातील सुमारे पंधरा हजार तलाठी हे गाव पातळीवर नागरिकांना तातडीची सेवा देण्याचं काम करतात. सातबारा नोंदणी, फेरफार, नुकसानीचे पंचनामे, विविध शासकीय योजनांची अंमलबजावणी यासारख्या अनेक जबाबदाऱ्या त्यांच्यावर अवतरलेल्या आहेत. मात्र संबंधित तलाठी आणि मंडळाकडे कालबाह्य व नादुरुस्त उपकरणे असल्याने कामात मोठा अडथळा येत आहे. दोन हजार सोळा ते दोन हजार एकोणीस या काळात दिलेली संगणकीय साधने आता पूर्णपणे खराब झाली असून त्यावर ई पीक पाहणी, ई पंचनामा किंवा डिजिटल स्वाक्षरी यासारखी आधुनिक कामे करणं अशक्य झालं आहे. पाथरी तहसीलदारांना निवेदन. पाथरी तहसीलचे तलाठी संघटनेने तहसीलदार यांना निवेदन देत आज दिनांक पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीसपासून ऑनलाईन कामावर बेमुदत बहिष्कार जाहीर केला आहे. निवेदनात स्पष्ट नमूद केलं आहे की अद्ययावत लॅपटॉप, प्रिंटर आणि इतर I T उपकरणे मिळेपर्यंत हा बहिष्कार कायम राहील. महाराष्ट्र राज्य तलाठी संघटनेने महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना यापूर्वीच अनेक वेळा निवेदन दिलं होतं. अठ्ठावीस नोव्हेंबरला अप्पर मुख्य सचिवांना आणि सतरा ऑक्टोबरला इशारा देण्यात आला होता, पण शासनाकडून कोणतीही कार्यवाही झाली नाही. नादुरुस्त उपकरणांचा फटका ग्राम महसूल अधिकारी आणि मंडळ अधिकाऱ्यांनी निवेदनात म्हटलं आहे. सध्याच्या घडीला आम्ही कालबाह्य व नादुरुस्त उपकरणांवर काम करत आहोत. यामुळे ऑनलाईन प्रणालीतील नोंदी, प्रस्ताव मंजुरी आणि आवश्यक सेवा वेळेत देणं अशक्य झालं आहे. गेल्या वर्षी भरती झालेल्या तीन हजार दोनशे नवीन तलाट्यांना अद्याप लॅपटॉप मिळालेला नाही. शासनाने बावीस ऑगस्टच्या निर्णयानुसार जेईएम पोर्टलद्वारे खरेदीसाठी निधी उपलब्ध केला असला तरी निविदा प्रक्रिया रखडली आहे. परिणामी शेतकऱ्यांना पीक पाहणी, विद्यार्थ्यांना प्रमाणपत्रे यासारखे सेवांवर परिणाम होत आहे. नागरिकांची गैरसोय आणि शासनाला इशारा. या तलाठी बहिष्कारामुळे शेतकरी आणि विद्यार्थी यांची मोठी गैरसोय होत आहे. ई पीक पाहणी ठप्प झाल्यास शेतकऱ्यांची अनुदान प्रक्रिया रखडतील, तर ई फेरफार आणि सातबारा नक्कल निलंबित होईल. तलाठी संघटनेने निवेदनात शासनाला इशारा देत म्हटलं आहे की शासनाने तात्काळ याकडे लक्ष देऊन ग्राम महसूल अधिकाऱ्यांची अडचण दूर करावी, अन्यथा गावापासून शहरापर्यंतचे महसुली कामकाज ठप्प होईल. निळकंठ उगले, राज्याध्यक्ष, महाराष्ट्र तलाठी संघ यांनी सांगितले, शासनाने आमच्या मागण्यांची तातडीने दखल घ्यावी. शासनाची जबाबदारी. शासनाने तलाठ्यांना स्मार्ट करण्यासाठी इंटरनेट, लॅपटॉप यासारखी उपकरणे दिली होती, पण त्याची देखभाल आणि अद्ययावत करणे विसरले. या आंदोलनाने महसूल विभागाला जाग आली असून तातडीने उपकरणे पुरवठा करून नागरी सेवा सुरळीत करण्याची गरज आहे. तलाठी आंदोलनाचा पुढील टप्पा काय, याबाबत संघटना सतर्क आहे. तहसीलदार यांना दिलेल्या निवेदनावर ग्राम महसूल संघटनेचे पदाधिकारी मंडळ अधिकारी बागुल कुलकर्णी विटेकर, यशवंत सोडगीर, ग्राम महसूल अधिकारी Ramprasad Kolhe, A M Chavan, H S Sayyad, Rahul Sanap, Vijay Bhadarge, Raju Narote, Adnan Ansari, Shrinivas Taynak, Samiur Rahman Qureshi, M T Chavan, Asmita Jadhav, G S Ghadge, Sandeep Badgujar इत्यादी ग्राम महसूल अधिकाऱ्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. KAYDA LIVE बातमीसाठी परभणी जिल्हा प्रतिनिधी शेख अजहर हातगावकर, संपादक सौदागर मोहम्मद रफी. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी KAYDA LIVE news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका.